या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
जगासह भारतात कोरोनाने मोठ्या प्रमाणात शिरकाव केला आहे. राज्यात कोरोनाचे सर्वाधिक रुग्ण आढळून आले आहेत. नागरिकांना या महाभयंकर आजारापासून दूर ठेवण्यासाठी इगतपुरी तालुक्यातील अडसरे खुर्द गावात ग्रामपंचायतीच्या वतीने जंतुनाशक फवारणी करण्यात आली.
इगतपुरी तालुक्यातील अडसरे खुर्द गावात गावचे ग्रामसेवक उषा गुलाब राठोड, सरपंच शांताबाई भांगरे, उपसरपंच ज्ञानेश्वर लोंढे, ग्रामपंचायत सदस्य ज्ञानेश्वर बांबळे, इंदुबाई मोंढे, कचरू गिरंगे, ग्रामस्थ विठ्ठल भोईर आदींनी एकत्रित येत कोरोना व्हायरसचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी उपाययोजना म्हणून संपूर्ण अडसरे गावात जंतुनाशक फवारणी करून ग्रामस्थांना स्वतःच आपण स्वतःच्या जीवाची काळजी घेण्याबाबत आवाहन केले. एस एन न्यूजसाठी शाबाद शेख.
फवारणीचे उद्देश. आपल्या देशामध्ये कोरोना व्हायरसचा प्रादुर्भाव खोट्या मोठ्या प्रमाणात चालू असल्यामुळे आपल्या अडसरे गावामध्ये फवारणी केलेली आहे. टिशियल हायड्रोक्लोराईड सोडियमचं औषध तयार करून जागोजागी व ठिकठिकाणी फवारणी केली आहे. तसेच आपल्या गावातील सरपंच, ग्रामस्थ, सदस्य, ग्रामसेवक व ग्रामपंचायत सदस्य आणि अंगणवाडी सेविका, मदतनीस यांचा मोठ्या प्रमाणात सहभाग झालेला आहे. त्यामुळे गावात स्वच्छता झालेली आहे, घरोघरी स्वच्छ ठेवलेलं आहे व बाहेरून जे व्यक्ती आले त्यांचा सर्वे पण चालू आहे. सर्वे केल्यानंतर त्यांचे नोंदणी पण केली जाते आणि दवाखान्यात यादी पाठवली जाते. त्यानंतर गावात एंट्री केली जाते. अशा प्रकारे आपल्या गावामध्ये स्वच्छता मोहीम राबवली आहे, जनजागृती केलेली आहे. गावामध्ये जागोजागी पोस्टर पण लावलेले आहेत. त्यामुळे गावात स्वच्छता व चांगल्या ठिकाणी चांगल्या प्रकारे स्वच्छता चालू आहे. असे मी दोन शब्द बोलून मी संपवते आणि सगळे गावकरी मंडळींना विनंती करते की सगळे आपले घरीच थांबावं आणि आपली स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्यावा, घाबरू नये, जागरूक राहा आणि घरामध्येच राहावा आणि कोरोनाला आमंत्रण देऊ नये. घरातच राहून कोरोना कसं आपल्याला मुक्त करता येईल त्याची स्वतः काळजी घ्या आणि घरातच राहा.